नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. दरम्यान या मालिकेमध्ये अस्मिता ही भूमिका साकारणारी अभिनेत्री मोनिका दबडे ही काहीच दिवसांपूर्वी आई झाली आहे, ज्यामुळे मोनिकाने ठरलं तर मग या मालिकेतून ब्रेक देखील घेतला आहे. मोनिकाला कन्यारत्न प्राप्ती झाली आहे. मार्च महिन्यात तिला कन्यारत्न प्राप्ती झाली होती आणि आता जवळपास दीड महिन्यानंतर तिने तिच्या लेकीचं बारसं केलं आहे. मोनिकाने तिच्या मुलीचं नाव देखील खूपच खास ठेवलं आहे. वृंदा असं एक गोड नाव तिने लेकीला दिलं आहे. वृंदा म्हणजेच पवित्र तुळस असे म्हणत तिने या नावाचा अर्थही सांगितला आहे आणि या सोहळ्यातील काही फोटोही तिने तिच्या सोशल मीडियावर शेअर केले आहेत, जे सध्या सर्वांचेच लक्ष वेधून घेत आहेत. तसेच मोनिकावर तिचे चाहते आणि कलाकार मंडळी अभिनंदनाचा वर्षाव देखील करताना दिसत आहेत. तर स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग ही मालिका तुम्ही पाहता का आणि या मालिकेतील अस्मिता तुम्हाला आवडते का? कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.